थोडंसं नेहमी मी म्हणत असतो की काहीही घडामोडी असल्या शंकास्पद तर फोटो घेत जा, व्हिडिओ घेत जा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला ते पाठवायचा प्रयत्न करत जा. लक्षात आलं का? जेणेकरून काय आहे की आठशे दोन किलोमीटरची मार्गिका आहे की आपण जर प्रवास करायचा म्हटलं, आलं लक्षात, खो खो खेळल्यासारखं एवढ्या लांब कोणालाही शक्य होणार नाही. मग याच्यामध्ये मध्यम मार्ग म्हणून काय करू शकतो आपण, तर बाबा एक आपली कुठली तरी एक ॲटॉनॉमस एक. शंकर म्हणतात नमस्कार सर. नमस्कार. विनंती आहे की जर का आता वीस मिनिट झालेले आहेत, मध्ये जर समजा लाईव्ह संपलं तर पुढच्या एक पाच ते दहा मिनिटामध्ये परत चालू होईल. तर शक्यतो कोणी जाऊ नये इथून घरी पोचायला समजा, नाही का. आणि तिथं वायफायमध्ये, कारण कसं आहे, पन्नास टक्के डाटा नेटचा संपलेला आहे आणि काय म्हणू शकता तुम्ही त्याला, नेट जर संपलं किंवा चार्जिंग आहे वीस टक्के, पण एकंदरीतच अचानक जर काय हे व्यत्यय आला तुम्हाला, जर का दिसेना असं झालं लाईव्ह किंवा काय म्हणू शकता तुम्ही त्याला, तर थोडंसं पाच ते दहा मिनिट हे करा. जर तिथून पुढच्या पाच दहा मिनिटामध्ये लाईव्ह सुरू नाही झालं तर अकरा वाजता मात्र शंभर टक्के चालू होईल उर्वरित. पण शक्यतो ते डिस्कनेक्ट होतं जास्त गॅप घेतला तर, तर त्यामुळं उशीर न करता चालू करेल. सगळ्यांना विनंती आहे की आजचा नेमका विषय काय घ्यावा, लक्षात आलं का? आज रविवार आहे, दोन मार्च दोन हजार पंचवीस, रात्रीचे साडेदहा वाजत आहेत आणि आपण पाहिलं की गत म्हणजे ह्या गेल्या पाच सहा दिवसामध्ये आपण वेगवेगळ्या घटना पाहतोय की ज्याच्यामध्ये जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील जमीन अधिग्रहणादरम्यान ज्या चुकीच्या पद्धती अवलंबल्या गेल्या, नऊ ते दहा कोटी रुपयाचं जे नुकसान भरपाई आहे ती वाढीव दाखवून नाही का सरकारला नुकसान पोचवायचा प्रयत्न केला, तर त्याबद्दल सात अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची कारवाई असेल किंवा नागपूर तुळजापूर सोलापूर रत्नागिरी हा जो विद्यमान राष्ट्रीय महामार्ग आहे तर याच्या रुंदीकरणाच्या दरम्यान हातकणंगले येथे कडक पोलीस बंदोबस्तात जमीन जे काही तिथली कारवाई आहे जमीन अधिग्रहणाच्या वेगवेगळ्या टप्प्यांची, तर ती पाहिलेली आहे. आणि लगोलग आपण काल पाहिलं की नगर बीड परळी रेल्वेमध्ये देखील अनागोंदी नि तिथं दिसलेली आहे. विहीर असेल, बोर असेल किंवा जे काय असेल ते नसताना देखील तिथं त्याचा स्थळ पाहणीमध्ये खोटा अहवाल तयार करून नाही का शासनाच्या खजिन्यावरती दरोडा टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्याबद्दल आता तिथं पुढील कारवाई चालू आहे. संबंधित अधिकाऱ्यांचे फोन स्विच ऑफ येत आहेत. तर आज च्या ह्या लाईव्हमध्ये सर्व दर्शक प्रेक्षकांना विनंती आहे, कुठल्याही प्रकारच्या वाढीव आगाऊ मोबदल्याच्या आमिषाला बळी पडून बळी पडून कुठल्याही प्रकारचं असंवैधानिक विधीला, कुठल्याही कायद्याला सोडून असंवैधानिक कृत्यामध्ये सहभागी होऊ नका, जेणेकरून भविष्यामध्ये आप.